नमस्कार, आपण पाहतात RTI news 24 HD. नांदेडहून मुख्य संपादक फराद बेग यांची रिपोर्ट. तालुका उमरी, जिल्हा नांदेड. उमरी तालुक्यातील बोळसा गंगापट्टी महादेव मंदिर येथे पूरग्रस्त शेतकऱ्यांचे साखळी उपोषण. उपोषणचे चौथा दिवस संपून सुद्धा शासनाचे व प्रशासनाचे अधिकारी भेटेना. उपोषणकर्ते गाव कुदळा येथील सर्व गावकरी आपले दुःखद मनोगत व्यक्त करीत आहेत. आपण या व्हिडिओमध्ये सविस्तर पाहू शकाल. जिल्ह्यातील व महाराष्ट्रातील दिवसभरातील घडामोडी पाहण्यासाठी RTI news 24 HD YouTube चॅनलला सबस्क्राईब आणि लाईक करा.
पाणी येऊन 15 दिवसापासून कर्मचारी, अधिकारी कोणते आले आपल्या? आले नाही. आपलं नाव मामा? राहणार कुदळा. शेतकरी आपण. किती शेती आपल्याला?
आपल्याला 4 एकर आहे.
4 एकर. 4 एकर मध्ये काय काय बियाणे टाकले आपण?
सोयाबीन आहे, उडीद आहे, मूग आहे, पण काय बी नाही की त्याला.
त्याच्यामधली एक तरी काय पीक आला की नाही आला? आपल्या हाताला येण्यासारखं आहे की नाही? पाणी किती होतं आपल्या शेतामध्ये?
पाणी मांड्यात त्याला पाणी होतं.
मांड्यात कमीत कमी 3 ते 4 फूट पाणी होतं. ते पाणी
बारीक वळायचं पाणी आतमध्ये बॅकवॉटर पाणी पसरल्यामुळं पूर्ण शेतीचं नुकसान झालंय आणि शेतकरी सहाय्यक व कृषी अधिकारी हे आपले टेबलवर बसून कितीतरी 5% 2% असं म्हणून पुढं पाठवतात आणि प्रत्येक व्यक्ती किंवा तहसीलदार साहेब येऊन प्रत्येक नेत्यासोबत फोटो काढून फोटो सेशन करून गेले आहेत. तरी आमची अशी मागणी आहे, सरसगट शेतकऱ्याला अतिवृष्टी व बॅकवॉटर हे अनुदान भेटलं पाहिजे, आमची अशी मागणी आहे.
आपलं शिक्षण झालं पाटील काही? किती?
दहावी ITI.
दहावी ITI केले. दहावी ITI करून आपण आता काय करतो?
शेती.
शेती. शिक्षण सुद्धा होऊन आज आपण पाहू शकता, एक डॉक्टर, इंजिनियरच्या पुढे जाण्याचे जे व्यक्ती आहे आपल्या पुढं, त्यांना आपण पाहू शकता. आज शेती करतो, त्या शेतीमुळे आपल्याला कर्मचारी, अधिकारी, शासनाचे कोणी असो, त्यांच्यापर्यंत हे कष्ट केल्यानंतर आपल्याला खायला भेटतो. आपलं काय म्हणणं?
मी अशोक धोंडोबा गायकवाड कुदळेकर. तर माझं म्हणणं असं आहे की आज चौथा दिवस आहे इथं साखळी उपोषणचा. तर आतापर्यंत आमच्या इथं 16 गावाचे ह्या गंगापट्टीच्या याच्यामध्ये उमरी तालुक्यामध्ये अतिपूरग्रस्त झाल्यामुळं, अतिवृष्टी झाल्यामुळं आम्हाला आतापर्यंत आमचे 4 दिवस झाले साखळी उपोषणला थांबून सुद्धा इथला उमरीचा तहसीलदार साहेब आतापर्यंत एकदा येऊन आमच्या इथं या मंदिरामध्ये, महादेव मंदिरामध्ये येऊन आम्हाला या शेतकऱ्यांना कधी भेट दिली नाही, कधी आम्हाला विचारलं नाही, कधी त्यांनी प्रश्न तुमची काय अडचण आहे असं कधी आम्हाला त्यांनी म्हणलं नाही. तर आमच्या सर्व या तालुक्यातील आमच्या या 16 गावाच्या वतीनं सर्वांना माझे एक आमची अपेक्षा अशी आहे की प्रत्येकांना सर्वांना शेती हे काबडकष्ट करणारे शेतकरी सगळे लॉसमध्ये आलेले आहेत. तरी सर्वांची पाहणी करून सरसकट त्यांना जे शासनानं जे काही जे अनुदान आहे ते प्रत्येक हे अनुदान देऊन यांनी सहकार्य करावा.
मागील 4 दिवसापासून गंगापट्टीतील या गोदापट्ट्यातील जवळपास 13 ते 14 गावांचं शेतातील नुकसान झाल्यामुळं 4 दिवसापासून या ठिकाणचे शेतकरी साखळी उपोषणाला बसलेले आहेत. आपण जाणून घेऊयात त्यांची भावना काय. तुमचं नाव?
विजय आनंदराव कदम, वायगाव.
नेमकं तुमच्या मागण्या काय आहेत या शासनाकडे?
आमच्या मागण्या म्हणजे आमची प्रमुख मागणी एक आहे की गोदावरी नदीला जे पाणी येतं ते पाणी जवळपास 13 नद्यांचं पाणी येतं आणि 6 मोठ्या तलावाचं म्हणजे बॅक याचं पाणी येतं, धरणाचं. आणि ते पाणी आमच्या उमरी तालुका शेवटला असल्यामुळं पोचमपाडच्या वर आम्हाला त्या पाण्याचा सगळ्यात मोठा फटका बसत आहे. ते पाणी जवळपास 8-10 किलोमीटर इकडं वर ते पाणी येऊन आमच्या जमिनी 60-70% जमिनी पाण्याखाली येत आहे. त्यासाठी आमची मागणी आहे की या भागाला गोदावरी नदीच्या काठच्या गावाला उमरी तालुक्यातील जवळपास 14 ते 15 गावाला शासनाच्या वतीने एक आर्थिक विशेष पॅकेजची निर्मिती म्हणजे द्यावा आम्हाला विशेष पॅकेज.
या ठिकाणी तुमच्या या उपोषणाकडे, तुमच्या या साखळी आंदोलनाकडे तालुक्यातले प्रशासनातले अधिकारी आले होते का?
नाही, आतापर्यंत फक्त कृषी अधिकारी आणि कृषी सहाय्यक हे दोघं जण येऊन गेले काल. आम्ही याच महिन्यामध्ये 10 तारखेला माननीय कलेक्टर साहेबांकडे आम्ही निवेदन द्यायसाठी गेलो होतो की बाबा आम्ही त्या मागण्यांसाठी आंदोलन करणार आहोत म्हणून, उपोषण करणार आहोत. तर त्यावेळेस आम्हाला माननीय जिल्हाधिकारी महोदयांनी आश्वासन दिलं होतं की तुम्हाला उपोषण करण्याची आम्ही वेळ येऊ देणार नाही. 18 तारखेला आम्ही अल्टिमेटम दिला होता, 18 तारखेला आम्ही चालू करणार आहोत म्हणून. त्यावेळेस आम्हाला जिल्हाधिकारी महोदय म्हणले की ही वेळ तुमच्यावर येऊ देणार नाही. पण आतापर्यंत म्हणजे महसूल अधिकारी एकही आला नाही. आणि या तालुक्याचं म्हणजे पालकत्व स्वीकारणारा माणूस म्हणजे तहसीलदार असतो. आजपर्यंत तहसीलदारांना आमच्या आंदोलनाकडे किंवा तहसीलचा एकही अधिकारी इथं फडकला सुद्धा नाही.
म्हणजे आपण पाहू शकता या ठिकाणी किती दुर्दैवाची बाब आहे. ज्या देशाचा पिकवता, ज्या देशाचा मायबाप शेतकऱ्याला म्हटलं जातं, त्या शेतकऱ्यांना या ठिकाणी आंदोलन करावं लागतं आणि आंदोलन साखळी उपोषणासारखा आंदोलनाचा मार्ग अवलंबल्यानंतर या तालुक्याचे तहसीलदार किंवा महसूल प्रशासनातले एकही कर्मचारी या ठिकाणी येऊन येत नाहीत. मामा, तुम्हाला काय म्हणायचं आहे? तुमचं नाव?
गोविंद धोंडीबा कुदळा, जाधव कुदळा.
आम्ही कुदळ्याच्या आमच्या तलाव बॅकवॉटरमुळं आणि नदीच्या पाण्यामुळं हे जमिनीचं बकळ नुकसान झालेलं आहे. त्यामुळं शासनाला विनंती आहे की 100% पीक विमा मंजूर करावा.
ठिकाणी दरवर्षी तुमच्या भागामध्ये अशीच परिस्थिती असते का की पूर येणं किंवा अतिवृष्टी होणं हे असं दरवर्षी असतं का?
हो, जवळपास 1983 पासून तर हेच परिस्थिती आहे. आता आमचं गाव म्हणजे हे ठिकाण जवळपास नदीपासून 6.5 ते 7 किलोमीटर येतं आणि इथून कुदळा 4 किलोमीटर येते. म्हणजे हे 7 आणि 4 11, 12 किलोमीटर ह्या बॅकवॉटरचं पाणी जाते वर.
शासनाने जर तुमच्या मागण्या मान्य नाही केल्या, लवकरात लवकर तुमच्या मागण्यावरती शासनानं लक्ष नाही दिलं तर याच्यानंतर तुमच्या आंदोलनाची दिशा कशी असेल?
आंदोलन मोठं करणार आहे आम्ही, हायवे रोडला जाणार आहे, पुरं ट्रॅफिक बंद होईल हा, आणि आंदोलन असंच चालू राहील हे आमचं म्हणणं आहे सरकारला. सरकारने आम्हाला अनुदान द्यावं, मागणी मान्य करावं हा, आणि आम्हाला आणि पैसे द्यावे.
मंत्री ते त्यांच्या जिल्ह्यामध्ये त्यांनी कोणता तरी एक कार्यक्रम आयोजित केला होता, त्याबद्दल म्युझिकल ऑर्केस्ट्राचा कार्यक्रम आयोजित केला होता, त्याबद्दल आपलं मत काय?
ही तर दुर्दैवी गोष्ट आहे. कृषीप्रधान देशाचा कृषी मंत्री जर ऑर्केस्ट्रा जर आणून डान्स बार किंवा काही जरी करून नाच करत असेल आणि इकडे शेतकरी दुःखी आहे, ही खरंच म्हणजे आमच्यासारख्या शेतकऱ्यासाठी फार मोठी शोकांतिका म्हणलं तरी चालेल. आज आम्ही 18 तारखेपासून इथं उपोषण चालू आहे. आम्ही मोर्चा काढला आमच्या गंगापट्टीनं, आम्ही बळेगाव मार्ग उमरी तहसील कार्यालयावर मोर्चा काढला मोटरसायकलच्या माध्यमातून आणि 18 तारखेला आम्ही इथे येऊन बसलेलो आहे. आजचा चौथा दिवस आहे उपोषणाचा. आम्ही या महादेव मंदिराच्या ठिकाणी बसलेलो आहे. शासनाचा अजून कोणताच प्रतिनिधी आमच्याकडे आलेला नाही. कलेक्टर साहेबांनी आम्हाला आश्वासन दिलं होतं की आम्ही तुम्हाला उपोषणाची वेळच येऊ देणारी नाही. अजून साधा तहसीलदार सुद्धा आमच्या इथे आला नाही, कलेक्टर साहेबाच्या तर दूरच राहिलेला आहे. यानंतर जर आमच्या इथं जर कोणी भेट देत नसेल किंवा लोकप्रतिनिधींनी सुद्धा याची दखल घेत नसेल तर आम्ही येणाऱ्या काळामध्ये हे आंदोलन अतितीव्र करू आणि जेवढ्या उमरी तालुक्यामध्ये आहेत रस्ते जाम करू. आणि याच्यानंतर आम्ही शासनाला सुद्धा सांगतो की या कृषी सहाय्यक असतील, कृषी अधिकारी असतील किंवा तहसीलदार असतील, आम्ही तहसीलचा सुद्धा या ठिकाणी घेराव करू आणि याच्यानंतर कोणत्याच अधिकाऱ्याला आम्ही रोडवरती फिरू देणार नाही.
व्यंकटराव पाटील कवळे, राहणार इळेगाव, गंगापट्टी, तालुका उमरी, जिल्हा नांदेड येथील एक शेतकरी.
तर हा आम्ही जो साखळी उपोषणाचा मार्ग अवलंबिला आहे त्याच्या पाठीमागचं कारण असं आहे की जवळपास 1980च्या नंतर हे पोचमपाडचं बॅकवॉटरचं पाणी येते आणि त्या पाण्यामुळं, बॅकवॉटरच्या पाण्यामुळं आणि सततच्या झालेल्या अतिवृष्टीमुळं, सततच्या पाण्यामुळं आणि अतिवृष्टीमुळं आणि ह्या बॅकवॉटरमुळं आम्ही जे गोदापट्ट्यातील लोक आहोत त्या लोकांचं होणारं नुकसान हे प्रशासनाच्या अजूनही लक्षात आलं नाही की ह्या लोकांचं किती नुकसान होते. आणि त्या होणाऱ्या नुकसानामुळं आम्ही एवढे हवालदिल झालो की उदरनिर्वाह तर सोडा, पण आम्ही जनावराला काय टाकावं हा सुद्धा आमच्या समोर तेवढाच प्रश्न आहे. आणि या उमरी तालुक्यातील जरी नांदेड जिल्ह्याचे जिल्हाधिकारी महोदय जरी चांगले असले असते, चांगले आहेत त्याच्याबद्दल काही विषयच नाही, पण उमरी प्रशासन मग त्याच्यामध्ये तालुका दंडाधिकारी असेल किंवा कृषी अधिकारी असतील यांच्या मुजोर कारभारामुळं यावर्षी एवढं आमच्या तालुक्याचं अतोनात नुकसान झालं की ते सांगता सोय नाही. या होणाऱ्या प्रादुर्भावामुळं आम्हाला साखळी उपोषण करावं लागलं आहे. आम्ही जे हे मागण्या आहेत आमच्या पाठीमागच्या हे दिसालेल्या, हे जे आमच्या 10 मागण्या आहेत की जे सततच्या पाणी, सततचं अतिवृष्टी झाली त्याच्यामुळं सरसकट दुष्काळ मिळावा आणि बॅकवॉटरमुळं झालेल्या शेतीचं पूरनियंत्रण रेषेचं नियोजन करून त्या पूरनियंत्रण बाधित झालेल्या गावांना कायमस्वरूपी विशेष पॅकेज मिळावं आणि 2023 मधील झालेली नुकसान पीक विमा ते अजूनही सरकारनं पीक विमा कंपनीनं आमच्या पदरात टाकलेला नाही. 25% लोकांना 25% टाकला, पण 75% लोकांचा 75% विमा शिल्लक ठेवून घेतला. ते विमा पेंडिंग आहे, ते आमच्या पदरात टाकावं या मागणीसाठी आम्ही अशा विशेष म्हणजे 10 मागण्या आहेत. ई पीक पाहणीची अट रद्द करावी या मागणीसाठी आम्ही साखळी उपोषण धरलंय. माननीय जिल्हाधिकारी महोदयांनी आमच्या 2 मागण्या जवळपास मान्य केल्यात गणती आहेत. ई पीक पाहणी अट रद्द करून ती ऑफलाईन झाली, त्याच्याबद्दल जिल्हाधिकारी साहेबांचे धन्यवाद. परत 2024चा विमा अग्रिम का होईना, 25% का होईना, पण त्यांनी आमच्या पदरात टाकला, त्याच्याबद्दल आम्ही शेतकरी वर्ग पूर्ण जिल्ह्यातील माझ्या माहितीने माझ्या माहितीस्तव नांदेड जिल्ह्याचा जिल्हाधिकारी आहे असा जिल्हाधिकारी महाराष्ट्रात दुसरा नाही. त्या साहेबांनी आमची शेतकऱ्याची व्यथा जाणून आमच्या पदरात फुल नाही फुलाची पाकळी टाकली. पण आमच्या मागण्या मोठ्या आहेत. या मागण्या आम्ही आज कलेक्टरपर्यंत नेऊ, उद्या आयुक्तापर्यंत नेऊ, परत मंत्रालयापर्यंत नेऊ. त्याच्याही पलीकडे नाही झालं तर आम्ही जीवाची पर्वा बागणार नाही, आमरण उपोषण करू, रस्त्यावर उतरू. आणि तिसरी गोष्ट, हे जे उमरी प्रशासन आहे, तालुका प्रशासन, विशेषतः तालुका प्रशासन यांनी जे बिल्डिंगमध्ये बसून पंचनामे केले, उमरी तालुक्यामध्ये 4 मंडळ आहेत, 4 मंडळाच्या चारही मंडळ अतिवृष्टीमध्ये न आणता त्यांनी अतिवृष्टीपासून रोखलं, त्या मंडळाला बाधित ठेवलं नाही. पहिल्यांदा प्राथमिक अहवालामध्ये 5,000चा अहवाल दिला, 5,000 हेक्टरचा, नंतर दिला 10,000चा, आज म्हणतात 15,000. पण आम्हाला लेखी आश्वासन कुठलंही आलं नाही की तालुक्यामध्ये एवढं क्षेत्र बाधित झालंय. जोपर्यंत आमचा तालुका, पूर्ण तालुका गंगापट्टी नाही, पूर्ण तालुका अतिवृष्टी बाधित म्हणून त्यांनी लेखी देणार नाही तोपर्यंत आम्ही जागचा हटणार नाही. तिसरी गोष्ट, जे आमचं गेल्या वर्षीचं पेंडिंग अनुदान आहे, सरकारी अनुदान असेल, विमा कंपनीचे पैसे असतील, ते पैसे आमचं उपोषण मिटण्याच्या पहिलं आमच्या खात्यात यावं लागेल. जर आमच्या खात्यात रक्कम नाही आली तरी आमचं उपोषण हटणार नाही. आणि आमचा हा लढा नुसता उमरी तालुक्यापुरता नाही, तर गोदापट्ट्यातील सर्व गावं, किंबहुना एक दोन तालुका नाही, उमरी, धर्माबाद आणि नायगाव तालुक्यापुरता आहे, पण नांदेड जिल्हा सुद्धा आम्ही पिंजून काढू. आज फक्त सोशल मीडियाच्या माध्यमातून आम्ही हजारांनी एकत्र आलो, शेकड्याने एकत्र आलो, परत आज हजाराची संख्या झाली. उद्या आम्ही नांदेड जिल्ह्यातील सर्व लाखाच्या संख्येमध्ये उपोषणाला बसू, त्यानंतर रस्त्यावर उतरू, त्यानंतर प्रशासनाला नाकी नऊ आणल्याशिवाय आमचा दुसरा पर्याय नाही. आणि माझी अशी प्रशासनाला विनंती आहे की त्यांनी ती परिस्थिती, ती नौबत उद्भवू देऊ नये, कारण उद्भवलीच, उद्भवणार नाही असं जिल्हाधिकारी साहेबाकडे बघितल्यानंतर वाटते, पण तालुका प्रशासनाचे मुजोर अधिकारी यांनी आज तरी आमच्याकडे कुठलं आश्वासित केलं नाही. जर उद्भवलीच ते सरकारला पेलणार नाही, कारण शेतकरी होईत आम्हाला आज घरी खायला अन्न नाही, त्यामुळे आम्हाला अटकही होऊ द्या, काय हरकत नाही, आम्हाला तिथं बसून तर भाकर आयती भेटेल. ज्या दिवशी आम्हाला गुन्हे दाखल होतील त्या दिवशी आम्ही जनावर घेऊन बसू, जनावराला चारा टाका आणि आम्हाला भाकर घालावं, आमचं काय राहिलं? पूर्ण बुडून गेलं ना. हे बघा, हे पूर्ण जरासं ग्राफ घ्या तिकडे, या मालाचं त्या मालाला गेले, याच्यामध्ये अंडरमध्ये किती जमीन असेल. इथून गोदावरी नदी 10 किलोमीटर आहे, तर त्याची दाहकता एवढी आहे, तर आम्ही एका फरलंगवर आहोत, आमच्या इथं काय परिस्थिती असेल? मग जर समजा आम्ही घरी बसून असंच राहिलो तर प्रशासनाकडे लक्ष वेधणार नाही आम्ही. आणि जर असं केलं तर प्रशासन बघायला नाही बघलं तर मग आता आम्ही बी आणि जनावरं बी आम्हाला कुठेतरी प्रशासनाच्या दारात येऊन ठिय्या मांडावं लागणार आहे. पण हर हालतीमध्ये आमची ही माघार नाही. नांदेड जिल्ह्यातील सर्व बाधित लोकांना विशेष पॅकेज मिळावं, शेतकऱ्यांना 100% पीक विमा मिळावा आणि उमरी तालुका अतिवृष्टी घोषित करावं, ही आमच्या प्रशासनाकडे मागणी आहे. तर आज शेतकऱ्यावर जी परिस्थिती उद्भवली, जे आमच्यावर नैसर्गिक संकट आलं, त्यामध्ये आमच्याकडे लोकप्रतिनिधी तर कोणी लक्ष द्यायला तयार नाहीत, तरी पण तुम्ही मीडियाच्या माध्यमातून तुम्ही आमच्याकडे आल्यात, त्याच्या RTI news त्याचे प्रतिनिधी म्हणून तुम्ही आलात, त्यांच्या आल्याबद्दल तुमचे आम्ही मनस्वी आभारी आहोत.
18 सप्टेंबर 2024 पासून बोळसा या ठिकाणी टोटल सर्व तालुक्याच्या वतीनं, शेतकऱ्याच्या वतीनं या तालुक्याला विशेष पॅकेज देण्यात यावं, 100% पीक विमा देण्यात यावा, गेल्या वर्षी 23-24चा पीक विमा राहिला तो शिल्लक शेतकऱ्याला देण्यात यावा. आमच्या गोदावरीच्या पट्ट्यामध्ये जे पूरग्रस्त एरिया तो शासनानं संपादित करून त्यांना भूसंपादनाच्या अन्वये पैसे देण्यात यावेत. या ई पीक पाहणीची अट रद्द करावी, MSP लागू करावी, सोयाबीनचे खरेदी केंद्र चालू करावे, गेल्या वर्षी सोयाबीन आणि कापसाचं अनुदान पेंडिंग आहे ती त्वरित देण्यात यावं, कर्जमाफी करण्यात यावी, त्यासोबत लाईट बिल माफ करावं, अशा अनेक मागण्यासाठी आम्ही या बोळसा या ठिकाणी शेतकऱ्यांचं साखळी उपोषण ठेवलेलं आहे. आपल्याला आज आनंदाची बातमी अशी आहे की आपण गेल्या 1-1.5 महिन्यापासून सततच्या पावसाच्या पुरामध्ये होतो, पण जिल्हाधिकाऱ्याने आजपर्यंत किंवा प्रशासनाने 25% विमा देण्याचा आदेश काढलेला नव्हता. पण ज्या दिवशी आपण 18 तारखेला मोटरसायकलनं रॅली काढली, तहसीलदारला निवेदन दिलं, त्याचा एवढा मोठा प्रभाव झाला की महाराष्ट्रामध्ये ती बातमी गेली आणि जिल्हाधिकाऱ्याला परवाला तात्काळ 25% देण्याचे आदेश काढावे लागले. उमरी तालुक्यामध्ये आपलं सर्वाधिक नुकसान त्यांनी दाखवलेलं आहे, 75 ते 95%, गोदाघाटच्या पट्ट्यामध्ये 95% आहे, गोरठा सर्कलमध्ये 75% आहे. म्हणजे ह्यामध्ये 1-1.5 हजारचा फरक आहे. तिकडल्या सर्कलमध्ये 6,000 रुपये हेक्टर मिळेल, आपल्या सर्कलमध्ये 7,500 ते 8,000 रुपये प्रति हेक्टर हे अनुदान लगेच त्वरित मिळणार आहे. त्यामुळे आपल्यामुळे जिल्हा पात्र झाला. जवळपास 400 कोटीचं अनुदान ह्या कंपनीला आता वाटपच करावं लागणार आहे. हा शेतकऱ्याचा पहिला विजय आहे. म्हणजे काम केल्यानंतर काय होऊ शकते याचं एक मी तुम्हाला उदाहरण लहानसं सांगितलं. आता राहिला बाकीचा प्रश्न 100% विम्याचा. जिल्हाधिकारी त्या ठिकाणी 100% प्रयत्नशील आहेत की आपल्या भागातल्या लोकांना 100% विमा मिळणारच आहे. मला शाश्वत आपल्याला करायचं की गेल्या वर्षी जे लोक राहिले त्यांच्या सुद्धा त्वरित विमा मंजूर करून घ्यायचा. गेल्या वर्षी दुष्काळाचे आपले अनुदानाचे पैसे राहिले ते सुद्धा आपल्याला दबावाच्या अनुषंगाने आपल्या कायद्याच्या बाहेर काहीच नाही. आपण कायदेशीररित्या शासनाकडे आहेत. शासनाने जे GR काढले, गेल्या वर्षी जो दुष्काळ जाहीर केला तो जिल्ह्यातल्या लोकांना जे पैसे मिळायचे होते त्यासाठी आपण शासनाकडून मंजूर करून घेणार आहोत. त्यामुळं आज कुदळावासियांनी या ठिकाणी सहभाग नोंदवला. मी कुदळावासियांचे परिसरातील बितनाजी बालाजीराव आहेत, व्यंकटराव पाटील आहेत, विजय पाटील आहेत, बाहेरगावचे परिसरातील पंचक्रोशीतील सगळे मान्यवर आहेत, त्यांचं मी बोळसा नगरीमध्ये स्वागत करतो. आपल्याला हे आंदोलन शांततेच्या मार्गानं अनेक दिवस आपल्या मागण्या मान्य होईपर्यंत चालवायचं आहे. आपण कोणाच्या विरोधामध्ये नाही, आपण कोणाच्या विरोधामध्ये आकाशबुद्धी नाही. फक्त आमच्या शेतकऱ्याच्या मागण्या शासनाकडे रास्त पद्धतीनं मांडणं आणि त्या मंजूर करून घेणं हे आपल्या पुढे ध्येय आहे. आम्ही आमच्या ध्येयापासून विचलित होणार नाही. मी जिल्हाधिकारी महोदयांना पुन्हा विनंती करतोय. मी कालच्या मोबाईलमध्ये संभाषणाद्वारे सांगितलं की आमच्या मागण्याची दखल घ्या, शासनाच्या स्तरावर ह्या गोष्टी कळवा आणि आमच्या या भागातील लोकांना न्याय द्या, एवढीच अपेक्षा मला शासनाकडून आहे.